अठरा सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी काश्मीरच्या उरी येथे दहशतवाद्यांशी लढताना पंजाब उईके यांनी दिलेलं बलिदान आजही प्रत्येकाच्या हृदयात जिवंत आहे. त्या शौर्याला सलाम करत नांदगाव खंडेश्वरच्या शहीद उद्यान ओंकारखेडा येथे भव्य दिव्य सोहळ्यात पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. या पुतळ्याची भेट दिली होती प्रतिष्ठित नागरिक किशोर शिरभाते व सीमाताई शिरभाते यांनी. त्यांच्या या संकल्पनेला सर्वपक्षीय नेते, नागरिक आणि कार्यकर्त्यांनी हातभार लावत शहीद पंजाब उईके स्थापना कृती समिती उभारली आहे. कार्यक्रमाची सुरुवात सतरा सप्टेंबर रोजी देशभक्तीपर गीतांनी झाली आणि दुसऱ्या दिवशी अठरा सप्टेंबरला शहरातील गजानन महाराज मंदिरापासून शहीद उद्यानापर्यंत काढण्यात आली भव्य मिरवणूक. रथ, घोडे, देशभक्तीपर देखावे, सैनिकांच्या वेशात तिरंगा घेऊन चालणारी तरुणाई या सर्वांमुळे नांदगाव नगरी देशभक्तीच्या रंगात रंगून गेली. या देशभक्तिमय वातावरणात शहीद पंजाब उईके यांच्या पुतळ्याचे अनावरण आमदार प्रताप अडसड आणि माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा होत्या वीर माता बेबीताई जानराव उईके. प्रमुख अतिथींमध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अभिजित ढेपे, मनोज कडू तसेच लेफ्टनंट कमांडर अलीम पटेल यांची उपस्थिती विशेष ठरली. पोलीस बँड पथकाने शासकीय मानवंदना दिली तेव्हा वीर माता बेबीताईंच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. त्यांच्या सुपुत्राच्या शौर्याची आठवण प्रत्येकाला भावूक करून गेली. या यशस्वी कार्यक्रमासाठी संघर्ष युवा संघटनेचे कार्यकर्ते, शहीद पंजाब उईके स्थापना कृती समितीचे अध्यक्ष राजेश पाठक, सचिव दिनेश शेळके, कोषाध्यक्ष अमोल धवसे, कार्यकारी अध्यक्ष संजय पोपळे व प्रकाश मारोटकर यांच्यासह अनेकांनी मोलाचा सहभाग दिला.
वो वतना वे मेरी वतना वे, तेरा मेरा प्यार निराला था, कुर्बान हुआ तेरी अस्मत में मैं कितना नसीबों वाला था. तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू.
स्लो मोशन मध्ये काढावं.
तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू.